आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कोणताही स्टॉक घ्यायच्या आधी त्याचा काही अभ्यास करायला हवा. अभ्यास हा दोन प्रकारे करता येतो कोणत्याही स्टॉकचा. एकाला म्हणतात फंडामेंटल ऍनालिसिस, दुसऱ्याला म्हणतात टेक्निकल ऍनालिसिस. फंडामेंटल ऍनालिसिस मध्ये नेमकं काय करतात आणि टेक्निकल ऍनालिसिस मध्ये नेमकं काय करतात हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सो फंडामेंटल ऍनालिसिस मध्ये आणि टेक्निकल ऍनालिसिस मध्ये नेमकं काय काय केलं जातं याचं कंपॅरिझन तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पहिले आपण समजून घेऊ फंडामेंटल ऍनालिसिस मध्ये काय करतात. प्रत्येक कंपनी जी लिस्टेड आहे ती दर तिमाहीच्या शेवटी त्यांचा परफॉर्मन्स कसा होता त्या तिमाहीमध्ये याचा डेटा प्रसिद्ध करते. ह्या डेटाला म्हणतात क्वार्टरली रिझल्ट. त्याच्यामध्ये काय काय येतं, तर येतं अर्निंग ग्रोथ. अर्निंग ग्रोथ म्हणजे net profit over the period of quarters कसा आहे, वाढतोय कमी होतोय, त्याचा कल कसा आहे हे त्याच्यात तपासलं जातं. रेव्हेन्यू ग्रोथ मध्ये हे तपासलं जातं की त्यांचा सेल्सचा डेटा वाढतोय का कमी होतोय. सेल्स वरनं ठरतं डिमांड आहे का नाही. त्यानंतर वेगवेगळे रेशोज त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. एक आहे रिटर्न ऑन इक्विटी, दुसरा आहे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड, मग येतं डेप्ट टू इक्विटी रेशो, मग येतं प्राइस टू अर्निंग रेशो. हे रेशो कंपनीची हेल्थ कशी आहे, फंडामेंटल हेल्थ हे सांगतात. त्यानंतर येतं cash flow analysis. Cash flow analysis म्हणजे तुम्हाला असं कळतं की कंपनीकडे असलेली कॅश ते किती चांगल्या प्रकारे हँडल करतायत. मग येऊया आपण बिझनेस मॉडेलकडे. बिझनेस मॉडेल म्हणजे थोडक्यात काय तर कंपनी कोणत्या प्रकारे धंदा करून पैसे कमवते. मग आपण येऊया कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज कडे. कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज म्हणजे कंपनीकडे काही पेटंट्स आहेत का, कंपनीची काही ब्रँड लॉयल्टी आहे का, त्यांच्या ब्रँडला काही व्हॅल्यू आहे का, वगैरे वगैरे. त्यानंतर आपण येऊया मॅनेजमेंट क्वालिटीकडे. मॅनेजमेंट क्वालिटीमध्ये आपण हे बघतो की कंपनीची टॉप मॅनेजमेंट जी कुठली आहे त्यांची क्रेडिबिलिटी काय आहे. त्यानंतर आपण बघतो तर इंडस्ट्री पोझिशन. इंडस्ट्री पोझिशन म्हणजे काय, ते ज्या कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम करतायत त्या इंडस्ट्रीमध्ये त्या कंपनीचा मार्केट शेअर किती आहे. त्यानंतर आपण येऊया ग्रोथ पोटेन्शियलकडे. ग्रोथ पोटेन्शियल मधनं आपण हे ठरवतो की ती कंपनी जो कुठला धंदा करते तो ग्रो होण्याची किती शक्यता आहे. मग आपण येऊया गव्हर्नमेंट पॉलिसीज आणि रेग्युलेशन्स. कंपन्यांना गव्हर्नमेंट पॉलिसीज किंवा रेग्युलेशन्स जी बनत असतात त्याच्यामुळे फायदा होत असतो, तोटा होत असतो. तर तुम्ही जी कंपनी अनालाइज करताय, गव्हर्नमेंट let's say एखादं रेग्युलेशन घेऊन आली तर त्या रेग्युलेशनचा त्या कंपनीला फायदा होणार आहे पुढे जाऊन का नुकसान होणार आहे, याचा अभ्यास आपण गव्हर्नमेंट पॉलिसीज आणि रेग्युलेशन्सनी कंपनीला कसा एफेक्ट होतो याच्यामध्ये करतो. त्यानंतर येथील ग्लोबल फॅक्टर्स. ग्लोबल फॅक्टर्समध्ये करन्सीमध्ये होणारी फ्लक्च्युएशन्स म्हणा किंवा जिओ पॉलिटिकल रिस्क, एखादा जगामध्ये कुठे युद्ध सुरू आहे तर त्याचा त्या कंपनीवर काय परिणाम होईल, कुठला तरी देश एखादा रिसेशन मध्ये गेलाय तर त्याच्यामुळे त्या कंपनीवर काय परिणाम होईल, ह्या सगळा अभ्यास आपण फंडामेंटल ऍनालिसिस मध्ये करतो. आता फंडामेंटल ऍनालिसिस करायचं म्हणजे नक्की काय करायचं हे आपण बघितलं. तर मुळात फंडामेंटल ऍनालिसिस मला करायचं असेल तर माझ्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्याचं पुरेसं ज्ञान पाहिजे. माझ्याकडे ते ज्ञान जरी असेल तरी फंडामेंटल ऍनालिसिस करणं हे वेळखाऊ आहे आणि खर्चिक देखील आहे. हे एकटा माणूस नाही करू शकत. फंडामेंटल ऍनालिसिस जर का मला करता येणार नसेल तर त्याला पर्याय काय? तर त्याला पर्याय आहे टेक्निकल ऍनालिसिस. टेक्निकल ऍनालिसिस मध्ये नेमकं काय करतात हे आपण आता समजून घेऊया. मी जेव्हा म्हणतो मी एखाद्या स्टॉकचं टेक्निकल ऍनालिसिस करतो तेव्हा मी काय करत असतो, तर त्या स्टॉकची किंमत जी आहे ती वेळेप्रमाणे कशी बदलतीये याचा अभ्यास मी करतो चार्ट्सच्या माध्यमातून. चार्ट कोणत्या प्रकारचे असतात? तर लाईन चार्ट असतात, कॅन्डलस्टिक चार्ट असतात. हे चार्ट नेमके काय आहेत हे आपण पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये बघूच या. पण आता आपण असं धरून चालू की आपण टेक्निकल ऍनालिसिस करतोय, तर ते ऍनालिसिस करताना काही ऍझम्पशन्स केली जातात, म्हणजे काही गोष्टी गृहीत धरल्या जातात. त्या गोष्टी कोणत्या हे आपण समजून घेऊ. पहिली आहे प्राइस डिस्काउंट एव्हरीथिंग. याचा अर्थ काय हे आपण समजून घेऊ. मार्केटमध्ये अनेक प्रकारचे पार्टिसिपंट्स असतात. पहिल्या प्रकारचा पार्टिसिपंट म्हणजे आपण, म्हणजे रिटेल ट्रेडर्स. दुसऱ्या प्रकारचे पार्टिसिपंट्स म्हणजे HNIs, म्हणजे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स, अंबानी धरा, अडाणी धरा, अशांसारखे काही अतिश्रीमंत लोक. तिसऱ्या प्रकारचे पार्टिसिपंट्स म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. चौथ्या प्रकारचे पार्टिसिपंट्स म्हणजे domestic institutional investors. Domestic institutional investors मध्ये येतील म्युच्युअल फंड कंपन्या, त्यानंतर LIC सारख्या कंपन्या वगैरे वगैरे. रिटेल ट्रेडर सोडून इतर जी लोक आहेत ती सगळी माहितगार लोक आहेत. आपण असं पकडून चालू की त्यांच्याकडे खूप क्वालिफाईड लोक आहेत ज्यांनी ऑलरेडी एखाद्या स्टॉकचं फंडामेंटल ऍनालिसिस केलंय आणि त्यांनी केलेल्या ऍनालिसिस मधनं ते स्वतः काही बाजारामध्ये खरेदी किंवा विक्री करत असतात. ते जेव्हा खरेदी किंवा विक्री करत असतात तेव्हा ते त्यांची एक फुटप्रिंट चार्टवर सोडतात. फुटप्रिंट म्हणजे काय, तर त्यांचा एक पॅटर्न असतो की जो चार्टवर आपल्याला दिसतो. तर याच्यातनं मला असं कळतं की स्टॉकची जी काय प्राइस आहे ती प्राइस कोणी ठरवली आहे, तर ती पार्टिसिपंट्सनी ठरवली आहे. त्या पार्टिसिपंट्समध्ये माहितगार लोक ऑलरेडी आहेत की ज्यांनी फंडामेंटल ऍनालिसिस केलेलं आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरू शकतो की आता जी काही प्राइस आहे ती प्राइस सगळं फंडामेंटल ऍनालिसिस त्याच्यामध्ये गृहीत धरून आलेलीच प्राइस आहे. टेक्निकल ऍनालिसिसचं दुसरं अझम्पशन म्हणजे की प्राइस ही ट्रेंडमध्ये मूव्ह होते, की जे ट्रेंड्स आपण आयडेंटिफाय करू शकतो. टेक्निकल ऍनालिसिसचं तिसरं अझम्पशन म्हणजे history repeats itself. History repeats itself म्हणजे काय, तर माणसाचे काही बिहेवियर असतं, काही इमोशन्स असतात, जसं की ग्रीड, फिअर. हे इमोशन्स माणसाचे कधीच बदलत नाहीत. थोडक्यात काय, तर माणूस इतिहासातनं काहीच शिकत नाही, त्याच्यामुळे त्याच्या इमोशन्समध्ये बदल होत नाहीत. हे असं असल्यामुळे हे इमोशन्स रिपीट होत जातात, त्यामुळे त्या इमोशन्स मधनं आलेले ट्रेडिंग डिसिजन सुद्धा रिपीट होत जातात की जे चार्ट्सवर आपल्याला दिसतात. म्हणून आपण असं म्हणू शकतो की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. हिस्टॉरिकली एखादी गोष्ट अशी घडली आहे म्हणून इथून पुढेही ती अशी घडेल, हा एक अझम्पशन आहे. हे खूप महत्वाचं अझम्पशन आहे की जे आपण वापरून टेक्निकल ऍनालिसिस मध्ये प्राइस फोरकास्ट करणार आहोत. टेक्निकल ऍनालिसिसचा ऍडव्हान्टेज सगळ्यात मोठा हा की ते कोणी पण करू शकतं. टेक्निकल ऍनालिसिस आपण जेव्हा म्हणतो कोणी पण करू शकतं, तर ते कसं करायचं हे आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघत राहूया.
शेअर मार्केटचे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.